शिरूरमध्ये उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार असं वक्तव्य करून अजित पवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना चॅलेंज दिलं होतं. तेव्हापासून अजित पवार आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यातील आरोप प्रत्यारोप आपण आजपर्यंत पाहत आलोय. नुकतंच पुण्यात झालेल्या महायुतीच्या मेळाव्यातून अजित पवारांनी अमोल कोल्हे यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधला. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात अजित पवार यांनी अमोल कोल्हेंना लक्ष्य केलं. तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे की नटसम्राट खासदार पाहिजे अशा शब्दात अमोल कोल्हेंवर त्यांनी टीका केली. तर अजित पवारांच्या या टीकेला डॉक्टर अमोल कोल्हेंनीही प्रत्युत्तर दिलंय. अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्यात नेमके काय आरोप प्रत्यारोप झालेत हे जाणून घेण्याआधी अजित पवार काय म्हणाले होते ते आधी ऐका.
तसंच तुमच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मित्रांनो, मागे देखील तुम्ही खासदार म्हणून ज्यांना निवडून दिलेलं होतं त्यांच्या सभांना मीच येत होतो, परंतु 5 वर्ष मध्ये ते मध्येच मला म्हणायला लागले, डॉक्टर कोल्हे की दादा मला राजीनामा द्यायचा, माझं काम नाही खासदार, माझं काम मी सेलिब्रिटी आहे, मी सिनेमामध्ये काम करणारा नट आहे, मी अभिनेता आहे, मी मालिकेमध्ये काम करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे, मी नाटक करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे आणि त्याच्यामुळे माझं नुकसान होत आहे, मला राजीनामा द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मी खरं बोलणारा आणि स्पष्ट सांगणारा कार्यकर्ता आहे. मी म्हणलं बाबा रे, लोकांनी 5 वर्षाकरता निवडून दिलंय, जरा कळ काढ, जरा कळ काढ, 5 वर्ष उद्या परत नको बाबा उभा राहू, परत मी नाही म्हणणार तुला उभा राहा. परंतु काय आता त्यांना झालंय, आता पुन्हा जोर बैठका सुरू झाल्या आणि आखाड्यामध्ये आलेले. मित्रांनो, खरोखरच मी सांगतो, ते मला म्हणायचे दादा मी सेलिब्रिटी आहे, त्यांनी किती संपर्क ठेवला आपल्याला माहिती आहे, ते किती अवेलेबल व्हायचे ते आपल्याला माहिती आहे. त्यांना अनेकदा त्यांच्या ज्या सिरियल असायच्या त्याच्या संदर्भात शूटिंग असायचं, त्याच्यावर त्यांना मुंबईला जावं लागायचं. तुम्हाला आता हवेली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाला ठरवायचं आहे की तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे का नटसम्राट खासदार पाहिजे, हे तुम्ही त्या ठिकाणी बघा.
तर अजित पवारांच्या याच टीकेला अमोल कोल्हेंनीही ट्विट करत चोख प्रत्युत्तर दिलंय. अमोल कोल्हेंचं नेमकं काय म्हणणं आहे पहा. कार्यसम्राट की नटसम्राट माहीत नाही, पण स्वकर्तृत्व सम्राट नक्की.
2001 साली सांगा उत्तर सांगा या कार्यक्रमाचा निवेदक म्हणून या वास्तूच्या पायऱ्या चढलो. ते माझे काका अभिनय क्षेत्रात होते म्हणून नाही, तर स्वतःच्या टॅलेंट आणि कर्तृत्वाच्या जोरावर. आणि योगायोगाने आज 2024 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या राजकीय पक्षाची अधिकृत भूमिका मांडण्यासाठी याच वास्तूच्या पायऱ्या चढलो, तेही काकांच्या नाही तर स्वकर्तृत्वाच्या जोरावर. तर अशा प्रकारे डॉक्टर अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर टीका केली आहे. अमोल कोल्हे हे अभिनय क्षेत्रात असल्यामुळे अजित पवार वारंवार नटसम्राट असा त्यांचा उल्लेख करत असतात. त्यामुळेच अमोल कोल्हे यांनी सुद्धा अजित पवारांना उत्तर देताना आपण कार्यसम्राट की नटसम्राट माहीत नाही, पण स्वकर्तृत्व सम्राट नक्की आहोत आणि अभिनयाच्या क्षेत्रात आजवर आलोय ते स्वतःच्या टॅलेंटवर आणि कर्तृत्वाच्या जोरावर, काका अभिनय क्षेत्रात होते म्हणून नाही असं म्हणत त्यांनी अजित पवारांना डिवचण्याचाच प्रयत्न केलाय. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.